हॅलो हॅलो, मी Marathi bartender आज मॉर्निंग शिफ्टला आलेलो आहे. तर अ, माझी आफ्टरनूनची ड्युटी असते, शिफ्ट असते, बट आज आलेलो आहे मी मॉर्निंग शिफ्टला, कॉज पार्टनरचं थोडं काम आहे, त्यामुळे आलेलो आहे मी. आल्या आल्यास कीज हुडकून काढायला लागतात सगळे, लॉक अनलॉक करायचे, कुलूप वगैरे. त्यानंतर हे असे जे ब्रँड्सच्या बॉटल आहेत ना, डिस्प्लेसाठी जो आपण लावतो ज्या बॉटल्स वरती, तर पहिले काढून घ्यायला लागतात. सर्व डिस्प्लेच्या बॉटल्स मी काढून घेतलेल्या आहेत. फर्स्ट ऑफ ऑल डिस्प्ले थोडासा घाण झालेला असेल, तो स्वच्छ करून घेतो. डिस्प्ले मस्त असं मी चकचकीत करून घेतलेला आहे पुसून. आता आपण अं, लावून घेणार आहे बॉटल्स आपल्या, जे डिस्प्लेला आपण लावतो वरती, ते लावून घेणार आहे. फक्त असं आहे की रोज वेगवेगळ्या डिफरंट डिझाईन मध्ये बॉटल्स लावायला लागतात, त्यामुळे थोडंसं विचार करतोय की कसं डिझाईन मध्ये लावायचं. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा, जे ब्रँड्स यूज करतो ना म्हणजे आम्ही रेस्टॉरंटमध्ये, तर तुमच्याकडे कोणते ब्रँड्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ॲब्सोल्यूट रासबेरी प्लेन आहे, ॲब्सोल्यूट स्वीडन स्वीडिश वोडका आहे. नंतर संजू बाबाची एक वॉक.
त्यानंतर इंडियन क्राफ्ट जिन आहे आपल्याकडं जैसलमेर. Then dry जिन आहे टँक्युरी. डेवॉर्स Portuguese Portuguese smooth. Dewar's twelve year Indian craft whisky आहे royal Ranthambore Chivas twelve year. थांबता जरा थांबा तुम्ही आता पाच मिनिटं थांबा.
तिकडे लोक गेले की लय वेळ होतोय का जरा.
तुम्ही जरा थांबा माझ्यासाठी पाच मिनिटं.
आवाज येणार तुला की.
देतो शंभर टक्के. चाललं इथं व्हिडिओ चालू आहे आणि Solan so the Solan Gold Indian single malt whisky आहे. त्यानंतर जेडी आणि आणि नंबर सेवन. तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्याकडे कोणते कोणते जे ब्रँड्स आहेत आमच्याकडे, तुमच्याकडे कोणते कोणते ब्रँड्स अवेलेबल आहेत तुमच्या बारमध्ये, तुमच्या घरी, तुमच्या बारमध्ये कलेक्शन सांगू शकता तुम्ही. Dewar's white label, Jim Beam bourbon whisky, Bombay Sapphire dry gin, VAT, Black Dog Sanitary, mango, chilli mango, black and white, Dragon Blossom, Talisker single malt ten year, Glenmorangie. थोडं माझं प्रोनाऊन्सिएशन चुकत असेल तर थोडं समजून घ्या. Black Label, Jameson Irish whisky, Teacher's Island, Black Label, Red Label, Johnnie Walker and आहे रेड पायपर. हे मॅजिक मोमेंट मध्ये फ्लेवर्स आहेत. Bacardi Lemon, Smirnoff Plain, Orange, Green Apple. टकीलामध्ये आपल्याकडे आहे Camino and Don Angel, Kahlua and Bacardi Black. Mansion House brandy आहे. आणि आणि इथं खाली जे रॅकमध्ये जे बॉटल्स आहेत त्या पोरिंगसाठी आणि जे रनिंग रनिंग ऑर्डर्स असतात ना त्यासाठी आपण यूज करतो, त्यामुळे खाली रॅकमध्ये आपण बॉटल्स ठेवलेल्या आहेत. बस इतकंच आहे की खाली बॉटल्स आणि डिस्प्लेचे बॉटल्स, बाकी फ्रीजमध्ये बियर वगैरे सगळं. डिस्प्ले लावून रेडी झालेला आहे. तर अशा तऱ्हेने मी डिस्प्ले आज लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडेसे सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. मित्रांनो, आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा, चॅनल शेअर करा माझे व्हिडिओज वगैरे, आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून जावा. Thank you, bye bye.